नववर्षाच्या स्वागतासाठी पोलिसांची परवानगी घेऊनच करा चिअर्स. पार्टीसाठी भरावे लागणार शुल्क. अवैध मद्य विक्रीवर पोलिसांची करडी नजर. थर्टी फर्स्ट आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पार्टीचे आयोजन करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची करडी नजर. बेकायदेशीर मद्य विक्री, निर्मिती आणि तस्करीबरोबरच विनापरवाना मद्य पार्टी करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा देण्यात आला. त्यासाठी पाच भरारी पथकांची नियुक्ती केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. नागरिकांनाही अवैध किंवा स्वस्तात मिळणारे मद्य खरेदी किंवा प्राशन करू नये असे आवाहन केले. ठाणे शहर आणि जिल्ह्यातील नव्या वर्षाच्या स्वागतानिमित्त पार्ट्यांचे आयोजन करणाऱ्यांनी मद्यप्राशन करण्याचा परवाना घेणे आवश्यक आहे. अशा व्यावसायिक पार्टीसाठी बावीस हजार तर लहान व्यावसायिकांसाठी अकरा हजाराचे शुल्क आहे. अवैध मद्य निर्मिती, वाहतूक आणि विक्री करणाऱ्यांवरही विभागाची नजर राहणार आहे. जिल्हाभर अकरा विभागाचे अधिकारी कर्मचारी तैनात आहेत. शिवाय पाच विशेष भरारी पथकं तैनात केले आहेत. या पथकांमार्फत संशयित वाहनांना तपासणी केली जाणार आहे.
नवीन वर्षाच्या म्हणजे हे शेव या वर्षाचं सरती शेवट आणि नवीन वर्षाचं स्वागत याच्यासाठी लोकांना मी शुभेच्छा देतो. आमचे विभागाचे राज्याचे आयुक्त माननीय डॉक्टर विजय सूर्यवंशी आणि संचालक साहेब माननीय डॉ सुनील चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या जिल्ह्याचे अधीक्षक निलेश सांगळे डॉक्टर निलेश सांगळे साहेब यांनी या सर्व प्रक्रियेत ह्या कालामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये आणि सर्व जनतेने किंवा सर्व जे काही हे असतील त्यांना सुरळीतपणे सर्व गोष्टी पार पाडाव्या यासाठी विशेष भरारी पथकं नेमलेली आहेत आणि या पथकामार्फत सर्व ठिकाणच्या वैध अवैध दारू निर्मिती, विक्री, वाहतूक इत्यादी बाबीवर करडी नजर ठेवण्यात येणार आहे. आणि नागरिकांना असं आवाहन आहे की त्यांनी कुठल्याही अनधिकृत मद्याची म्हणजे दारूची खरेदी करू नये किंवा अनधिकृत ठिकाणी मद्य प्यायला जाऊ नये किंवा बसू नये. त्यांच्या ज्या काही उत्साह आहे तो त्या ठिकाणी मेंटेन राहावा यासाठी त्यांनी अधिकृत ठिकाणीच मद्याची प्राशन करावे. कोण कोणी ग्रुप असतील किंवा कोणाला सामूहिक पार्टी वगैरे करायची असतील तर त्यांनी या विभागाचा एक दिवसीय परवाना असतो, त्या परवाना घेऊन रीतसर त्यांनी त्यांची त्यांची पार्टी सेलिब्रेट करावी. कसल्याही प्रकारचा त्यांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही, अन्यथा विनाकारण त्यांना या कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यामुळं आमचे विनंती आहे सर्वांना की त्यांनी नियमानुसार सर्व गोष्टी कराव्यात. गाड्या मद्य प्राशन करून वाहनं चालवू नयेत, चुकीच्या पद्धतीचं मद्याचा खरेदी करू नये, चुकीच्या ठिकाणी मद्य प्यायला बसू नये किंवा जाऊ नये. अधिकृत ज्या काही हे आहेत शासनाने नियम नेमून दिलेल्या बाबी आहेत त्याचं पालन करून जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत करावं असं आम्ही आमच्या विभागातर्फे आवाहन करतो.